ठेवली आहे मनाच्या आत प्रेमाने, माणसे सांभाळणारी जात प्रेमाने. अ, अजून असेच काही शेर ऐकवतो. जिथे जिथे पेरली तिथे ती उगवत गेली, जिथे जिथे पेरली तिथे ती उगवत गेली, माझ्यानंतर माझी हिरवळ वाढत गेली.
क्या बात है, वाह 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 bandu,
माझ्यानंतर माझी हिरवळ वाढत गेली. आणि गप्पा गप्पांमध्ये झालो समुद्र आपण, जसे आता आपण झालोय, गप्पा गप्पांमध्ये झालो समुद्र आपण, गोष्ट एक ओढ्याची इतकी वाहत गेली.
क्या बात है, वाह वाह
गझलेकडे येतो. गझल तरन्नुमध्ये आहे, जरा सांभाळा. किनारा किनारा सोडण्याआधी जरा लाटा तपासूया, किनारा सोडण्याआधी जरा लाटा तपासूया, किनारा सोडण्याआधी जरा लाटा तपासूया, पुढे केल्यात होड्या तर, पुढे केल्यात होड्या तर जरा पोहून पाहूया, किनारा सोडण्याआधी जरा लाटा तपासूया.
वाह वाह,
आणि तिच्याचा खून देहाला, तिच्याचा खून देहाला गुलाबी रंग आलेला, तिच्याचा खून देहाला गुलाबी रंग आलेला, दवाती आज ओठानी, दवाती आज ओठानी पुन्हा ओठास लावूया, किनारा सोडण्याआधी.
क्या बात है, वाह वाह
धन्यवाद. जरा लाटा तपासूया, उद्याची वाट काता नको तो रेशमी काटा, उद्याची वाट काता नको तो रेशमी काटा, आता आलोच आहे तर मिठी मारून घेऊया.
वाह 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 वाह.
आता आलोच आहे तर मिठी मारून घेऊया, पुढे केल्यात होड्या तर जरा पोहून पाहूया. तिच्या प्रेमात पडल्यावर जगाचा रोष माझ्यावर, तिच्या प्रेमात पडल्यावर जगाचा रोष माझ्यावर. कुणाचे ऐकतो थोडे, कुणाचे ऐकतो थोडे, जगाला ब्लॉक मारूया.
क्या बात है, वा वा.